Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस विद्युत प्रवाह असलेला तुटलेला तार बैलावर पडल्याने बैलाचा जागीच मृत्यू, शेतकऱ्यावर आर्थिक संकट. रविवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडलेल्या दुर्दैवी घटनेत ओमप्रकाश अट्टल यांच्या शेतात बांधलेला बैल विद्युत प्रवाह असलेल्या तुटलेल्या तारांच्या संपर्कात आल्याने जागीच मृत्युमुखी पडला. या घटनेमुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावले आहे. सदर बैल ओमप्रकाश अट्टल यांच्या शेतात चरत असताना अचानक वीजवाहक तार तुटून बैलावर पडली. विद्युत प्रवाहाने जागीच मृत्यू झाल्याची माहिती शेतात उपस्थित गड्याने ओमप्रकाश अट्टल यांना दिली. घटनेची माहिती मिळताच दिग्रस पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर बीट जमादार कैलास देवकर, पटवारी अशोक साबळे यांनी घटनास्थळी पंचनामा केला. तसेच पशुवैद्यकीय विकास अधिकारी डॉक्टर अरुण जाधव, सहाय्यक जुनेद शेख, सलीम शेख आणि सहदेव यांनी मृत बैलाचे पोस्टमार्टम केले. विद्युत महामंडळाचे कलगाव येथील अभियंता अंकित पाटील, सहाय्यक अंकित दुंगे, अकीब दुंगे व सुनकेवार यांनीही घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे वीजवाहक तार तुटून पडल्याची शक्यता अभियंता पाटील यांनी व्यक्त केली. मृत बैलाची अंदाजे किंमत सुमारे 80,000 रुपये असल्याने शेतीच्या अत्यंत महत्त्वाच्या हंगामात एक बैल गमावल्याने ओमप्रकाश अट्टल हे मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शेतकऱ्यांनी अनेक संकटांना तोंड देत शेतीचा गाडा कसाबसा ओढत असताना अशा प्रकारच्या अपघातामुळे अधिकच संकट गहिरे झाले आहे. त्यामुळे ओमप्रकाश अट्टल यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाई व मदतीची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.